करेल. All set, all ready, let's play. Morya विरुद्ध सावी वॉरियर्स असं बॅटल आहे. पहिलाच बॉल आक्रमकतेने खेळले, सुंदर क्षेत्ररक्षण. मोरया इलेव्हन विरुद्ध सावी वॉरियर्स असं बॅटल. सरळ बॅटला खेळले, चांगले एफर्ट्स दिलेत. सुपर ओमकारच्या माध्यमातून काय क्षेत्ररक्षण केलंय. दोन रन झाले. या ठिकाणी पुढचा बॉल असेल. अंपायरचा इशारा नो बॉल आहे. मोठं नुकसान झालं नाहीये गोलंदाजी करणाऱ्या संघाचं. वरदला जर आपण पाहताय तर वरदच्या माध्यमातून आतापर्यंत चांगली बॉलिंग केली संपूर्ण स्पर्धेमध्ये. थोडस बॅकफुटला गेलं याही वेळेला, थोडसा प्रेशर दिसतोय, प्रेशर मध्ये दिसलाय फलंदाज. आणि क्लीन बॉल, गाडी उद्ध्वस्त केली आहे. त्रिफळाची प्रतिक्षा डिस्ट्रॉय करून टाकलाय. कमालची या ठिकाणी गोलंदाजी वरदच्या माध्यमातून. या संपूर्ण स्पर्धेमध्ये मोरया इलेव्हन या टीमला एकही मॅच ते पराजित झाले नाही. तीनच्या तिन्ही मॅच ते जिंकले आणि आता मात्र क्वालिफायर वन खेळत आहेत. इथून जिंकणारा संघ सरळ फायनलचं तिकीट बुक करणार आहे आणि पराजित जय बोल्या संघ खेळताना दिसू शकेल. यानंतरची पुढची मॅच एलिमिनेटरची खेळली जाईल. जाग्यावर खेळताना सर्वेश नाटेकर या खेळाडूला ज्यावेळेला आपण नक्कीच दापोली ती देखील एक मोठी स्पर्धा खेळताना पाहिलं, त्या स्पर्धेमध्ये देखील या खेळाडूला काय जबरदस्त एफर्ट दिले. त्याच्यानंतर कालच्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत संघाला ज्या ज्या वेळेला गरज होती गोलंदाजीची तिथे जबरदस्त गोलंदाजी केली, आपल्या संघाला मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलंय. ओव्हरचा खेळ संपलाय, तीन रन एक विकेट. वाह, काय सुपर बॉलिंग वरच्या माध्यमातून. केवळ या संपूर्ण स्पर्धेतलं पहिलं किफायतीशीर षटक जे का सहा रनांच्या आतलं आहे. फक्त तीन रन्स देऊन एक विकेट. कालच्या दिवसामध्ये देखील एक तीन रनचं एक षटक टाकलं गेलं होतं. आजच्या दिवसामध्ये देखील तीन धावांचं एक षटक आले वरदच्या माध्यमातून. हा ग्रँड फिनालेचा दिवस आहे. येणारा पुढचा ball round the wicket, full toss वरती आक्रमण, चार रन्स घेतलेत. ओमकार वरती आक्रमण, तुटून पडलाय फलंदाज, चेंडूला फोडून काढलाय अक्षरशः त्या चेंडूवरती कुऱ्हाडीचा घाव. No ball, one plus one असे दोन रन्स मिळून जातील. आता इथे तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर नक्कीच मोठं संघर्ष करावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील अगदी गड किल्ले जिंकत असताना त्याने देखील मोठा संघर्ष केलाय. ज्यावेळेला महाराजांना विशालगडापर्यंत पोहोचायचं होतं, बाजीप्रभू देशपांडेंनी मात्र ती खिंड लढवली होती. आज जर का तुम्हाला संघर्ष करायचा असेल तर मैदानाच्या आतमध्ये छत्रपती आपल्या शिवरायांचा तुम्हाला इतिहास डोळ्यासमोर ठेवावं लागेल, कारण का खूप मोठी मेहनत घेणं गरजेचं आहे. कोणतंच यश मात्र सहजासहजी मिळू शकत नाहीत. मोठा प्रहार केलाय, दोन रन्स मिळू शकतील. आपण म्हणतो ना, सगळ्याच गोष्टी सहजासहजी मिळाल्या असत्या तर जगायला गंमत आणि देवाला किंमत कधी उरलीच असती. याच्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. इथे नो बॉल आहे. ए मुफ्त का चंदन तो घिस मेरे नंदन. टोटली पाच रन्स मिळत आहेत सिद्धू फाजीच्या वाटमधून. सुपर सिद्धू बाजी मात्र अगदी जबरदस्त क्रिकेट खेळतायत. वा सिद्धू वा. पुन्हा एकदा यावेळेसचा बॉल शॉर्ट ऑफ लेंथ आहे. या बॉलवरती देखील आक्रमण, चार रन. दोन्ही बाजूने पिटाई केली जाते गोलंदाजांची. एलिमिनेटर जय भोले विरुद्ध शेवटी नशीब. चांगलं क्षेत्ररक्षण, बॅक टू बॉलर आहे. आता चांगला बॉल होता फुलटॉस वरती, याही वेळेला मोठा स्ट्रोक खेळू शकला असता, पण तो गोलंदाजाच्या दिशेनं चेंडूला खेळला गेलाय. पुढचा बॉल या ठिकाणी आपण बघतोय टाकला जाईल. अंदरुनी किनारा आहे, बादशाह आतल्या बाजूची कडा, यष्टीरक्षक देखील फंबल करताना दिसलाय तिथे. एक रन मिळेल. एकवीस रन, ट्वेंटी वन, एकवीस रन स्कोर कार्ड वरती. पुढचा बॉल आहे खोलवरचा, याही बॉलवरती एक चांगला आक्रमणवाला स्ट्रोक आहे. चार रन्स मिळाले, पंचवीस रन स्कोर बोर्ड वरती दोन ओव्हर नंतर. पहिल्या ओव्हरमध्ये केवळ तीन रन्स होते, या ओव्हरमध्ये बावीस रन्स आले. टोटली पंचवीस रन स्कोर बोर्ड वरती आहेत. सर्वेशला आता क्रिकेट चांगलं खेळावं लागेल, संघ संकटामध्ये संकट मोचक घ्यावं लागेल. तिथे बघा त्या बॅटला किस केले फलंदाजानं. आपण पाहायला गेलं तर एकंदरीत जो सर्वेश आहे चांगल्या पद्धतीचा क्रिकेट खेळलाय, परंतु एक मोठा स्ट्रोक येतील काही पाहावं लागेल. खोलवरचा बॉल असेल, बॅक टू बॉलर खेळलाय, यॉर्कर लेन्सचा बॉल थोडासा आता प्रेशर मध्ये दिसतोय सर्वेश. चांगलं क्रिकेट खेळावं लागेल, मोठे स्ट्रोक आणावे लागतील. बॅट बॉलचा संपर्क आहे का? अपील जोरदार केली आहे आणि तो स्वतः स्पोर्ट्समॅन स्पिरिट दाखवत असताना स्पोर्ट्समॅन स्पिरिट दाखवतोय आणि तो मैदानाच्या बाहेर गेला. खेळाडू वृत्ती बघा या खेळाडूची. अंपायर्स बघा त्या ठिकाणी प्रभावित नव्हते, त्याने मात्र त्या ठिकाणी बघा चर्चा करण्यासाठी गेले, परंतु स्वतः या खेळाडूने सांगितलं की मी आउट झालोय, माझ्या बॅटला स्पर्श झालाय. याला म्हणतात स्पोर्ट्समॅन स्पिरिट, याला स्पोर्ट्समॅनशिप म्हणतात. तीन चेंडू लगातार या ठिकाणी आपण बघतोय तर बिंदी टाकले, डॉट बॉल आले. समोर राज आहे, जोरदार अपील केली आहे. यष्टीरक्षक खूप चतुर आहेत, अग्रेसिव्ह आहेत, अंपायर वरती दबाव टाकण्याचं ते काम करतायत आणि बॅटर बाद आहे. जोरदार अपील केली आहे. आता राज देखील नाराज होत मैदानाच्या बाहेर गेलाय. खेळलं गेलंय, नो बॉलचा इशारा आणि तिथे काय घडलंय?
त्याच्यानंतर एलिमिनेटरची मॅच असेल. जय भोले आणि शेवटी नशीब. आपण तयार राहायचं, कुठे जाऊ नका. शेवटी नशीब. या ठिकाणी अक्षयला बॅटिंगला पाठवलंय. लक्ष्मचा थोडस बाहेरचा बॉल. किपर आता यांचा कॉन्फिडन्स वरच्या पातळीला पोहोचच्या अगदी त्या अवॉर्डचे मानकरी देखील ठरू शकतील. इथे देखील आपण पाहायला गेलं तर एक रन मिळून जाईल. कोडकाड आता थोडं पुढे सरकत असताना या बॉलवरती देखील एक आक्रमणवाला स्ट्रोक आलाय. तीन ओव्हरचा खेळ, बत्तीस रन झालेत. चांगलीच बॅटिंग. शेवटच्या सहा मध्ये किती रन्स खर्च करतोय या बॉलर हे पाहावं लागेल. पण तो सिद्धू बाजी मैदानाच्या आतमध्ये आहेत. सिद्धूनं पहिल्या ओव्हरमध्ये का दुसऱ्या ओव्हरमध्ये काय बॅटिंग केली होती, बावीस रन्स काढले होते गोलंदाज ओमकारच्या विरोधात. क्रॉस the line खेळलाय, एक रन्स मिळेल. पाच बॉल शिल्लक आहे, तेहतीस रन स्कोर बोर्डवरती लागलेत. फुलवरचा बॉल असेल, चांगला क्षेत्ररक्षणाचा नजारा पेश. आता रन्स ना मात्र रनानं थोडासा अंकुश लागलाय. एक्स्ट्रा मिळून जातील, एक्स्ट्रा जाईल. एक्स्ट्रा रन्स मात्र दिलेत. शॉर्ट ऑफ लेंथ या बॉलला चांगलं रीड केलं होतं, थोडं बॅकफुटला गेलाय. चांगली मनशा होती इथे. थोडस बॅकफुटला जाणं, रूम बनवणं, त्याच्यानंतर चेंडूला हँडल करणं, समोरच्या दिशेने खेळलं गेले. आता देखील डॉट बॉल आलाय. काय बॉलिंग चालली स्लॉग ओव्हर मध्ये. यश देखील यशस्वी बॉलिंग, परंतु आता रडार मध्ये होता. इथे देखील चार रन्स मिळत आहेत. संघाची धावसंख्या बेचाळीस या आकड्यावरती. शेवटच्या बॉलवरती देखील या ठिकाणी चार रन्स मिळतील आणि स्कोर बोर्ड मात्र आता फोर्टी सिक्स सेहेचाळीस झालेत. चोवीस बॉल मध्ये सत्तेचाळीस ची आवश्यकता असेल. जिंकणारा संघ सरळ फायनलचं तिकीट बुक करणार आहे. यानंतर एलिमिनेटरची मॅच जय भोले विरुद्ध शेवटी नशीब. या दोन संघांमधलं बॅटर सत्तेचाळीस रन्स देखील डिफेंड होतील का ते पाहावं लागेल. ए ग्रुप आणि बी ग्रुप मधून देखील पाहायला मिळाले. एका बाजूला मोर्या या जो संघ होता तो मात्र बी ग्रुप मधून अगदी टॉप आला, तर ए ग्रुप मधून इथे सावी ऑरेंजचा संघ पाहायला मिळेल. पुढचा बॉल टाकला जाईल, खोलवरचा टाकलाय, इथे एक रन्स मिळेल. गोलंदाज चांगला आहे. वैभवनं सुरुवातीचा बॉल देखील डॉट टाकला, हा एक रन्स आलाय. संघाचं खाता उघडले, सत्तेचाळीसचा पाठलाग. नो बॉल आहे, मोठं नुकसान नाही, परंतु एक रन्स मात्र मिळेल. अचूक टप्पा खूप गरजेचा आहे.
तो अचूक टप्पा तुम्हाला टाकावे लागेल. आपण म्हणतो की थोडीशी मिसफील्ड देखील गेली आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये जॅक ब्लॅकस्मिथ ऑस्ट्रेलियाचे कॅप्टन होते. त्यांनी आपल्या खेळाडूंना सांगितलं, आयुष्यात आपण ट्रॉफी जिंकू की नाही मला माहित नाही, पण तो क्रिकेट खेळत असताना त्या क्रिकेटचा तुम्हाला आनंद घेता आला पाहिजे. क्रिकेट खेळत असताना एकजुटीनं तुम्हाला खेळता आलं पाहिजे. भविष्यात तुम्ही ट्रॉफी जिंकाल की नाही मला देखील माहित नाही आहे, घ्यावी लागेल. कारण का कोणती गोष्ट ती सहजासहजी मिळणार नाही आहेत. जे मेहनत घेतात ना त्यांच्या वाट्याला नक्कीच यश मिळतं. आपण म्हणतो ना, इश्क नाही तो रिस्क नाही, रिस्क नाही तो इश्क नाही. आज जर रिस्क घेतली तर उद्याच्या वेळेला नक्कीच ते जग तुम्हाला सलाम करेल. म्हणजेच काय, येणाऱ्या काळामध्ये देखील नक्कीच हो चांगलाच आहे, चांगलं क्षेत्ररक्षण आहे. आपण म्हणतो क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये बॅटर्स आणि बॉलर्स इम्पॉर्टंट असतात, तसं नाही. तुमचे क्षेत्ररक्षण हर एक अकरा खेळाडू तुमचे खूप महत्वाचे आहेत. फलंदाजाला अक्षरशः थांबवलंय. वैभवने देखील जशास तसं उत्तर दिलंय. स्कोर कार्ड मात्र पहिल्या ओव्हरमध्ये चार आहे. ज्यावेळेला बॅटिंग करत होता सावी वॉरियर्सचा संघ तीन रन्स होते. या संघानं एकच रन्स फक्त एक्स्ट्रा दिलाय. त्यामध्ये तो त्या समुद्रावरती नक्कीच राज्य करू शकतो. आज तुम्हाला संकटामधून जर सावरायचं असेल, माणसाचं कर्तृत्व त्या समुद्रासारखं असलं पाहिजे. ना भरतीचा मास ना ओढीची लाज. इथे चूक घडली आहे, चुकीला माफी नाहीये क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये. चूक घडली, चुकीला माफी नाही. चार रन, वा चांगला स्ट्रोक आहे. सर्वेश नाव तर सर्वेश आहे. यश मिळवायचं असेल तर मेहनत कठोर घ्यावी लागेल. कमालचा बॉल याही वेळेला रडार मध्ये होता. ना आव देखा था ना ताव देखा था, सीधा इस गेंद को सीमा रेखा पार फेका था. चार रन. पुढचा बॉल टाकला जाईल. संघर्ष या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये आहे. एक्स्ट्रा दिले जाईल. डाऊन the wicket bowling. हो, हा क्लास बॉल आहे. याला म्हणतात डायरेक्शन, याला म्हणतात प्रशिक्षण. Yes absolutely. आमच्या काकांच्या माध्यमातून सांगितलं गेलं की एक चांगला बॉल म्हणजे यॉर्कर लेंथ क्रिकेटचं ब्रह्मास्त्र आहे. त्यांच्या काळामध्ये अशा प्रकारच्या बॅट अवेलेबल नव्हत्या, तरी सुद्धा त्यांनी क्रिकेट गाजवले. एकंदरीत जर तुम्ही पाहायला गेलं दी ग्रेट चॅलेंजर्स हा जो संघ अगदी संपूर्ण आपण पाहायला गेलं तर दापोली तालुक्यामध्ये ज्या वेळेला त्या नावाची चर्चा केली गेली ते हे सर्व खेळाडू होते. नक्कीच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक गावचे जे पाटील आहेत आदरणीय संतोषजी नाटेकर सर, त्यांच्या काळातलं क्रिकेट खूप वेगळं होतं. त्यांना बॅट नव्हत्या, परंतु अगदी आपल्याच आजूबाजूच्या लाकडाच्या बॅट तयार करून त्यांनी क्रिकेट खेळले आणि आज मात्र क्रिकेट दी ग्रेट चॅलेंजर्स या संपूर्ण टीमला अगदी उंचावलेला आहे. आता चांगल्या सुविधा देखील उपलब्ध झालेल्या आहेत. आता सुविधानुसार क्रिकेट खेळलं जाते, चांगले बॉल मिळते, चांगले बॅट्स देखील अवेलेबल आहेत. तिथे बघा या ठिकाणी आपण बघतोय इथे दोन रन्स आहे. आपण सातत्याने म्हणत असताना वो शाम की चाय और बडो की राय समय समय पर लेना चाहिए आणि तुम्हाला घ्यावे लागतील एकोणीस रन्स, हरकत नाहीये.
मॅचेस आपण पाहताय मैदानामध्ये, क्वालिफायरच्या मॅचेस आहेत. सर्वेश तयार झालाय. पुढचा बॉल, विकेट येणार का? फुलटॉस बॉल वरती आक्रमक क्रॉस लाईन, दोन रन्स मिळतील. चला, दोनचा खेळ समाप्त, धावसंख्या एकवीस झाले. बाराला सव्वीस पाहिजेत, हरकत नाहीये. चांगली बॉलिंग, तब्बल सतरा रन्स खर्च केलेत. गेल्या पर्वामध्ये देखील डिफेंडिंग चॅम्पियन सावी वॉरियर्स होता, तर शेवटी रचिबा रनरअप ठरला होता. चांगलं क्षेत्ररक्षण आहे, धावचीतची संधी आहे आणि इथे खराब नव्हता, परंतु त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी हँडल केलं यष्टीरक्षकानं. खेळाडू बाद झालाय, ओमकार बाहेर गेला, विकेट नंबर वन. आता यश नावामध्ये असून चालत नाही, कारण शेक्सपियरनं सांगितलंय तुमचं नाव महत्वाचं नाहीये, तुमचं काम तुमचं नाव ठरवतं. आणि आज मात्र यश नावामध्ये नाही तर कामामध्ये असलं पाहिजे. येण्यासाठी अनेक रात्रांचे तुम्हाला दिवस करावे लागतील. एक रन्स मिळालाय. थोडस शांत आणि संयमी क्रिकेट खेळताना यशला आपण पाहिलंय. मोरया इलेव्हन या संघानं संपूर्ण स्पर्धेतली एकही मॅच पराजित झाली नाहीये. सो या मॅच मध्ये यश मिळणार की अपयश येणार, येणारी वेळ मात्र तुम्हाला सांगून जाईल. आडव्या बॅटने खेळलं, बॅक टू बॉलर. इथे मात्र डॉट बॉल. तुम्ही नक्कीच मित्रांनो रिंकू सिंग हे नाव ऐकलं असाल की कोलकाता नाईट रायडर्स या संघाकडून ज्यावेळेला तो खेळला होता, सहा बॉलमध्ये तब्बल आणि तब्बल एकतीस धावांची आवश्यकता असताना एका रात्रीमध्ये रिंकू सिंग नाव मात्र ते अगदी उद्या चालत स्टार तो खेळाडू बनला. परंतु त्याची जर परिस्थिती तुम्ही पाहायला गेले, त्याचे बाबा मात्र सिलेंडरच्या गाडीवरती काम करतात आणि तो सर्वात त्याला पाच भावंडे, त्याच्या सर्वात मोठा म्हणजे रिंकू सिंग. अशा परिस्थितीमधून देखील तो संघर्ष करत असताना आपल्या अगदी स्वतःचं नाव उंचावलं. जेव्हा संधी मिळते ना त्यावेळेला त्या संधीचं तुम्ही सोनं करा. जर का तुम्हाला लोकांनी नमस्कार करायचा असेल तर पहिल्यांदा तुम्हाला चमत्कार करावा लागेल, तरच येणाऱ्या काळामध्ये लोक तुम्हाला सॅल्यूट मारतील, नमस्कार करतील. इथे मेरे अपने ने लूटा तो गैरों में कहा दम था, क्या कश्ती वहाँ डूबी वहाँ विश्वास कम था. इथे फलंदाज बाद झालाय. जय बोले कॅप्टन, चला टॉस करण्यासाठी या. नो बॉल आहे, एकच रन फक्त मिळेल. चार रन्स आहेत. वा, कमालचा फटका, सुपर.
थिंक राज आलाय. जो बोलेगा परसों बीत जाएंगे बरसों, जो बोलेगा कल कल जाएगा टल, जो बोलेगा आज वही करेगा. इस क्रिकेट पे राज वहां पर देखो, तिथे कॅच सोडली आहे. पाच बॉल मध्ये अठरा रन्स पाहिजेत. शेवटी नशिबानं टॉस जिंकलाय आणि बॉलिंगचा डिसिजन घेतलाय. इथे चांगलं क्षेत्ररक्षण आहे. असं वाटलं होतं सत्तेचाळीस धावा इझिली पार करू शकेल बॅटिंग करणारा संघ, ज्याने संपूर्ण स्पर्धेमध्ये एकही मॅच पराजित झाले नव्हते. चार अठराची आवश्यकता आहे. आणि इथे काय घडलंय आज सर्वेश कुठेतरी आपण पाहायला गेलं, हाताचा स्पर्श झालाय. चार रन्स मिळत आहेत, तीन चौदाची आवश्यकता आहे. करूयात. चला हरकत नाहीये. दोन दहा. आणि इथे मात्र आपण पाहायला गेलं तर एक बॉल आहे, एका बॉल मध्ये नऊ रन्स पाहिजेत. सावी वॉरियर्स त्यांचा अग्नी रुतबा कायम ठेवणार आणि गेल्या पर्वातील डिफेंडिंग चॅम्पियन करता ती जाणार का अंतिम फेरीमध्ये? येस, ऍब्सोल्युटली. सावी वॉरियर्स हा संघ पुन्हा एकदा अंतिम फेरीचा तिकीट बुक करतोय. येस, ऍब्सोल्युटली. आपण पाहतोय तर अभिनंदन सावी वॉरियर्स पुन्हा एकदा पर्व दोन मध्ये अंतिम फेरीसाठी क्वालिफाय झालेत, फायनल साठी क्वालिफाय. शेवटी नशीब.